भारताच्या अचूक हल्ल्यामुळे पाकिस्तानची अण्वस्त्र धोक्यात आली आहेत. नूर खान हवाई तळाच्या जवळ अण्वस्त्र होती आणि याच तळावर हल्ला करण्यात आलाय. इस्लामाबादपासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर नूर खान हवाई तळ आहे आणि या हवाई तळाजवळ भूमिगत संकुलात पाकिस्तानची अण्वस्त्र होती. अण्वस्त्रांना धक्का लागला तर आण्विक संकटाची भीती अमेरिकेला असेल आणि धोक्याचा इशारा मिळाल्यानंतर अमेरिकेकडून पंतप्रधान मोदींना फोन गेलाय. किरणोत्सर्गाची कुणकुण लागताच अमेरिकेची टीम रावळपिंडीत आली आहे. आण्विक क्षमता खिळखिळी होण्याच्या भीतीनं पाकिस्ताननं गुडघे टेकलेत. निवृत्त लष्कर अधिकारी लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. सतीश सर, आता आपण बघतोय की भारतानं जे काही अचूक हल्ले केले त्याच्यामुळे आता अण्वस्त्र जी आहेत हवाई तळाजवळची ती नष्ट करण्यात यश आलेलं आहे. एकंदरीत अमेरिकेची टीम सध्या तिथं पोहोचते याबाबत असंही कळतंय, आपण कसं पाहता याकडे?
पॉईंट होता, जर पाकिस्तानला खऱ्या अर्थानं अमेरिकेनं कन्व्हिन्स केलं किंवा अमेरिकेनं पाकिस्तानवर दबाव टाकून अशा प्रकारची शस्त्रसंधी जर केली असेल तर त्यामागे नक्कीच हे महत्वाचं कारण होतं. ज्या प्रकारे पाकिस्ताननं भारतावर मिलिटरी स्ट्राईक्स, मिलिटरी टार्गेट्सवर स्ट्राईक केले होते, मग रेसिप्रोकल ऍक्शन म्हणून भारतानं एकदम सटीक असं पाकिस्तानमध्ये घुसून 11 वेगवेगळ्या प्रकारच्या मिलिटरी आणि एअर बेसेसवर हल्ला केला होता आणि त्यातल्या त्यात इस्लामाबाद पासून फक्त 10 किलोमीटर असणारं हे जे नूर खान एअरबेस आहे, त्याचबरोबर मुरीद आणि रफिकी एअरबेस जे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचे न्यूक्लिअर जे वेपन्स आहेत, आर्सेनल्स आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होते. त्याचबरोबर अत्यंत अत्याधुनिक अशी त्यांची जी वेगवेगळ्या प्रकारचे फायटर जेट्स, त्याचबरोबर मिसाईल्स आणि UCAV, unmanned combat aerial vehicle, थोडक्यात शस्त्रास्त्र असणारी ड्रोन ही सुद्धा उपस्थित होती, म्हणजे त्या ठिकाणी होती. तर याला उद्ध्वस्त करण्याचं काम या हल्ल्याच्या माध्यमातून नक्कीच भारतानं सटीक पद्धतीने केलं होतं आणि अशाही बातम्या येत आहेत की यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्या ब्रह्मोस मिसाईलचा सुद्धा त्या ठिकाणी वापर केला गेला असेल. आणि मग ज्यावेळेस असे स्ट्रॅटेजिक बेसेसच उद्ध्वस्त होतात, ज्यावेळेस त्याचा सगळ्यात शेवटचा ऑप्शन जो आहे न्यूक्लिअर वेपन्स, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कम्बॅट जेट्स हेच मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस उद्ध्वस्त झाले आणि सोबतीला 20% त्याची सगळी एअर डिफेन्स सिस्टम ही उद्ध्वस्त झाली, मग याच्यानंतरचा पुढचा टप्पा भारतानं हल्ला केल्यानंतर ऍब्सोल्युटली पाकिस्तानच्या एक्झिस्टन्सवरच प्रश्न निर्माण झाले असते. म्हणून माझ्या मते जे आहे हा टर्निंग पॉईंट ठरला आणि पाकिस्तानला जे आहे गुडघे टेकावे लागले.
जी. सतीश सर, आता जसं तुम्ही म्हणालात की शेवटचा प्रश्न राहतो तो म्हणजे अस्तित्वाचा अगदी प्रश्न उपस्थित होतो, कारण न्यूक्लिअर वेपन हे मोठं शस्त्र आहे आणि जर तेच नाहीसं झालं तर मग ताकद कमी होते, सामरिक बळ कमी होतं. पाकिस्तानची हीच परिस्थिती आता झाली असं म्हणायचं का?
महत्वाचा जो आहे हा टार्गेट होता आणि या त्यांच्या न्यूक्लिअर आर्सेनललाच त्या ठिकाणी धक्का पोहोचणं किंवा त्याच्याशी रिलेटेड सायलोज आणि आसपासचे जे कॉम्पोनंट्स आहेत त्याच्यावरच हल्ला करण्याचा यशस्वी प्रयत्न भारताने त्या ठिकाणी केल्यानंतर म्हणजे पाकिस्तानला कळालं की काही मिनिटांमध्ये जे आहे भारत खरोखरच पाकिस्तानच्या आत घुसून काय करू शकतो.
जी,
त्यांचं जे म्हणजे राजधानीचं शहर आहे त्याच्यापासून फक्त 10 किलोमीटर दूर असणारं रावलपिंडी GHQ Rawalpindi पासून जे आहे अत्यंत जवळ असणारं हे स्थान आणि त्यालाच जर भारत उद्ध्वस्त करू शकला तर भारताची काय केपेबिलिटी आहे आणि त्यांच्यावर किती नामुष्की उडू शकते हे त्यांना एक प्रकारे लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी जे अशा प्रकारचा निर्णय घेतला असणार.
अगदी. जी जी, धन्यवाद सर दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. आपण सध्या पाहत होतो हवाई तळाजवळ जी अण्वस्त्र होती, नूर खान हवाई तळ, ते उद्ध्वस्त करण्यात आलंय भारताकडून. पाकिस्तानची जी मुख्य ताकद होती न्यूक्लिअर वेपनची तीच आता नष्ट झाली आहे.